नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. इथे मी कांदा पात घेतली आहे बारीक चिरून, स्वच्छ करून बारीक चिरलेली आहे. नंतर दोन हिरवी मिरची बारीक चिरून घेतली, कोथिंबीर बारीक चिरून घेतली, गाजर खिसून घेतलेला आहे, अर्ध गाजर खिसून घेतला आहे, कढीपत्ता, इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. यानंतर एक चमचा ओवा, तो असा हातावरती असा करून टाकायचा, जिरं, यानंतर धना पावडर, गरम मसाला, एकदम थोडीशी हळद, अर्धा चमचा मिरची पावडर, सर्व मिक्स करायचं आहे. इथे पाणी घालून बॅटर तयार करायचं आहे. बॅटर आहे ते घट्टच ठेवायचं आहे. तर चवीनुसार मीठ घालायचं. तवा गरम झाला की तेल सोडायचं थोडं. हे बॅटर आहे ते असं थापून घ्यायचं आहे. थोडंसं पाण्यात हात घालायचा, हात बुडवून घ्यायचा आणि हे बॅटर आहे ते असं पसरवून घ्यायचं. पातळ पोळी तयार करायची आहे. कमी गॅसवरच भाजून घ्यायची. असं कढईत थोडं थोडं तेल सोडायचं. दोन ते तीन मिनिट झाले आहे. पोळी पलटून घेऊ.
आता ह्या साईडनेही तेल सोडायचं आहे. या साईडनी छान भाजली आहे पोळी. कडेने असं दाबून घ्यायचं, म्हणजे कडेने भाजली जाते, नाहीतर कच्ची राहते कडेला पोळी. दोन तीन मिनिट याही बाजूनी चांगली भाजून घ्यायची आहे. असं कडेने कच्ची राहत नाही दाबून घेतलं की. पोळी दोन्ही साईडनी छान भाजली आहे आणि त्याचा वासही अगदी खमंग येत आहे. ही पोळी अशीच खाल्ली तरी चालते किंवा मग चटणी बरोबर खायची, खूप छान लागते.